नमस्कार. उद्यापासून आपण पंचदशी हा वेदांतावरील ग्रंथ वाचायला घेतो आहोत. स्वामी विद्यारण्य म्हणजे स्वामी भारतीतीर्थ विरचित पंचदशी हा मूळ ग्रंथ 15 प्रकरणाचा असून सुगम संस्कृत भाषेत याची रचना आहे. या प्रकरण ग्रंथात जीव ब्रह्मैक्याचे प्रतिपादन श्रुती, युक्ती आणि अनुभूती यांच्याद्वारे केले आहे. जीव, जगत, ईश्वर, ब्रह्म, संवित इत्यादी अनेक शास्त्रीय संकल्पना पायाशुद्ध पद्धतीने स्पष्ट करणारा हा ग्रंथ गेली कित्येक वर्षे साधकाला एखाद्या जीवलग सुहृदासारखा पथदर्शक ठरला आहे. या प्रकरण ग्रंथाच्या अभ्यासाने सर्वसामान्य प्रापंचिक साधकाला दैनंदिन जीवनात त्याने कसा विचार करावा याचे स्पष्ट दिग्दर्शन होते व त्यामुळे साधकाची पारमार्थिक वाटचाल निशंक होऊन जाते. तसेच संत वाङ्मय व भागवतादी ग्रंथ साधकाच्या अंतःकरणात प्रकाशित होऊन बुद्धीवर आरूढ होतात. हा ग्रंथ जिज्ञासू साधकांसाठी निश्चितच संग्रहणीय आहे. असो, धन्यवाद.